आज आपल्याला प्रत्येक मतदान अधिकारी, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, दोन, तीन किंवा निवडणूक कर्मचारी यांच्याकडे CHAKRIKA APPS असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले अधिकारी आपल्या लोकेशन त्यांना समजू शकेल. या ठिकाणी तुम्ही प्ले स्टोअरवर या मोबाईलच्या या ठिकाणी CHAKRIKA APPS असं टाईप करा. मी या ठिकाणी इन्स्टॉल करून घेतो किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी क्लिक करा, त्याला आपण ओपन करूया. या ठिकाणी तो आपल्याला व्हाईल युजिंग दिस ॲप्स हा जो आहे, जे काय परमिशन असेल त्याला या ठिकाणी परमिशन याला ओके करा, या ठिकाणी अलो करा. आता या location permission location permission require म्हटलेलं आहे, तर आपण याला लोकेशन ऑन करूया, ओके म्हणूया. लोकेशनला या ठिकाणी ऑन करूया. Allow all the times, allow only using this apps, allow all the times या ठिकाणी ओके करूया. आणि बॅक येऊया. सर्व प्रकारचे लोकेशन आपल्याला या ठिकाणी अलो करायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला बघा त्यांनी सांगितलेले आहे फोन नंबर कोणता वापरायचा, जे आपण इलेक्शनच्या ड्युटीवर असताना किंवा त्याच्या ट्रेनिंगमध्ये असताना आपण जो मोबाईल नंबर दिला असेल तोच मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. आणि एम्प्लॉय I D आपल्याला दिलेली आहे तीच एम्प्लॉय I D म्हणजे संगणक संकेतांक या ठिकाणी भरा. या ठिकाणी मोबाईल नंबर टाका आणि रिक्वेस्ट ओ टी पी येत असते त्याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी मी टाकून घेतो बघा माझं. या ठिकाणी हा जो request request O T P आहे हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, या रिक्वेस्ट ओ टी पी ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. ओ टी पी या ठिकाणी आपल्याला आपल्या मेसेज आला असेल ती ओ टी पी या ठिकाणी ओ टी पी टाका त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी व्हेरीफाय ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, व्हेरीफाय ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा, कन्फर्म करून घ्या. या ठिकाणी I agree हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला I agree करून घ्या. या ठिकाणी please enable G P S service to find current location, please click OK to to location service setting to let you do so, याला ओके करा. हे जे लोकेशन सर्व्हिस आहे याला ओके करा.
म्हणजे आप आपण कुठं मतदानाला आहोत हे त्यांना लोकेशन समजू शक समजू शकते. म्हणजे आणि ज्यावेळेस आपण मतदान ड्युटीवर असाल त्याच वेळेस त्याचं लोकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आपले अधिकारी लोक आहेत त्यांना आपण कुठं आहेत हे लोकेशनद्वारे आपण आपला आपण लोकेशनद्वारे त्यांना समजू शकतो का आपण कुठे आहेत म्हणून. अशा प्रकारे हे आपलं लोकेशन त्यांना समजण्यात समजण्यात येणार आहेत. म्हणजे हा CHAKRIKA APPS प्रत्येक कर्मचाऱ्यांना डाउनलोड करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.